आपण अहेरी गर्देवाडा ही नावं कधी ऐकली आहेत का? मी पण कधी ऐकली नव्हती. पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या रस्त्यांचं उद्घाटन केलं. पण ही मुख्य बातमी नाही. मुख्य बातमी ही आहे की याच्यामध्ये एक 77 वर्षाचा जुना प्रॉब्लेम नेस्तनाबूत होतोय, सुटतोय. मी अनिरुद्ध बडवे, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अहेरी ते गर्देवाडा हा रस्त्याचं भूमिपूजन उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मोठा कार्यक्रम तिथे गडचिरोली जिल्ह्यामध्ये झाला. पण खरी बातमी ही आहे की त्या ठिकाणी 50 ते 70 हजार लोकांना जिथे रोजगार निर्माण होईल अशा एका मोठ्या खाण प्रकल्पाचं उद्घाटन आज त्यांनी केलं. आणि हे खरं गेम चेंजर आहे. म्हणजे गडचिरोलीचा खऱ्या अर्थानं मेक ओव्हर जर होत असेल तर तो या घटनेमुळे होईल. आपण बघितलं की 77 वर्ष म्हणजे सर्वच पक्ष त्याच्यामध्ये आहेत की धर्मराव बाबा आत्राम, तो बाने, विजय वडेट्टीवार, किरसाना सर्वांनी तिथे लिडरशिप केली, पण नक्षलवादाचा प्रश्न कुणालाही सोडवता आला नाही. हा मुख्य प्रश्न हा रोजगाराशी निगडीत आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी हे नेमकं जाणलं. इतके दिवस आपण रोग हाल्याला आणि इंजेक्शन फकालीला देत होतो. खरं तर दहशतवाद हा सगळ्या भागांना लागलेला शाप आहे. नक्षलवादाचा खूप मोठा नुकसान महाराष्ट्राने सहन केलंय. पहिल्यांदा ह्याच्यामध्ये सोल्युशन निघतंय आणि याच्यामध्ये फार मोठा भाग मुख्य प्रवाहामध्ये सहभागी होतोय. तिथला सगळा परिसर बदलून जाईल, लोकांना रोजगार मिळेल. ही खरी मुख्य बातमी. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.